अतिशय दुर्दैवी घटना या गावामध्ये घडली, बिलवाडी या गावामध्ये घडली. गोपाळ समाजाचे एक एकनाथ गोपाळ, वय त्यांचं 54-55 वर्ष आहे आणि छोट्याशा कुरबुरीवरून या ठिकाणी ही घटना घडल्याचं मला या ठिकाणी प्रथमदर्शी कळालेलं आहे. आणि त्यात 10-12 लोकांच्या जमावाने येऊन 8-10 लोकांच्या त्यांनी त्या ठिकाणी त्याला डोक्यात फावडं टाकलं, त्याला मारलं, जे सोडवायला गेले त्यांनाही मारलं. याच्यामध्ये 2 जण अजून सिरियस आहेत. एका जणाचा लगेच त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, डोक्यात फावडं मारलं गेलं, काय काठ्या लाठ्या मारल्या गेल्या आणि त्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. या प्रकारामध्ये 10 लोकांची नावं डिटेक्ट झालेली आहेत किंवा फिर्यादीने दिलेले आहेत. त्यातले 8 लोकं अटक झालेले आहेत, 2 लोकं अजून फरार आहेत. पोलीस त्यांचा सगळ्या दूर तपास करत आहेत. थोड्याच काळामध्ये वेळामध्ये त्यांनाही ताब्यात घेतलं जाईल. पण गावामध्ये कुठेही आता गोंधळ होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी असं आवाहन आम्ही या ठिकाणी केलं आहे. जिल्हाधिकारी या ठिकाणी आहेत, SP या ठिकाणी आलेले आहेत, सर्व पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आलेला आहे. पण यापुढे अशी कुठलीही घटना गावात घडू नये असं आवाहन मी सगळ्यांना केलेलं आहे. मला वाटतं गावकऱ्यांनी ते मान्य केलं आहे. सरपंच या ठिकाणी आहेत, कारण एक समाजाचे 4-5 घरं या ठिकाणी आहेत. अतिशय छोट्या प्रमाणामध्ये हा समाज या ठिकाणी आहे. पण त्यांनाही खरं म्हणजे ते सगळे ठेवण्यासाठी जिल्हाभरातून सगळे त्यांचे नातेवाईक आले, त्यांचे मी खरं आभारच मानेल की त्यांनी अतिशय शांतता या ठिकाणी दाखवलेली आहे. कुठेही अप्रिय घटना घडू दिली नाही. सर्व तरुण कार्यकर्त्यांनी सगळी आवरावर या ठिकाणी केलेली आहे. मला वाटतं की निश्चित ज्यांनी हा गुन्हा केलेला आहे त्यांना शिक्षा होईल. जे मृत पावलेले आहेत त्यांचे नातेवाईक आहेत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनाही न्याय मिळेल.
गावात काही संतप्त जमावाने तोडफोड सुद्धा केली, काही वाहनांची तोडफोड सुद्धा केली.
ठीक आहे, थोडाफार रोष होणार आहे, कारण त्या पद्धतीने इथे 5-7 लोकांना मारहाण झाली, त्यामुळे जमावही थोडा संतप्त होता. हे 2-4 गाड्यांवर दगडफेकी झालेली आहे, काच फुटल्या असतील, पण तरी सगळ्यांनी आवरावर केली. खूप चांगलं सामंजस्याची भूमिका सर्वांनी या ठिकाणी घेतलेली आहे आणि कुठलाही अनर्थ या ठिकाणी झालेला नाही. पण निश्चित झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे. त्यामुळे जे आरोपी आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि ज्या फरार आहेत त्यांना तात्काळ ताब्यात घेतलं जाईल आणि त्यांना योग्य ती शिक्षा पुढे देण्याच्या संदर्भात पोलीस कारवाई करतील.
भाऊ आता सकाळी पण जे आहे, भाऊ सकाळी पण जे आहे ते जळगाव शहरामध्ये संतप्त नागरिकांनी रास्ता रोको केला, कलेक्टरांना निवेदन दिलं.
गावकऱ्यांनी तातडीचे CCTV बसवण्याची
कशा संदर्भात?
हेच
या संदर्भात.
या संदर्भात मला माहिती,
आरोपी तर याबाबत आपण आता पोलीस प्रशासनाला किंवा प्रशासनाला काय सूचना केली?
आपल्याला कल्पना आहे, मी आधीच सांगितलं की 10 आरोपींची नावं या ठिकाणी सांगितलं आलेली आहेत आणि 10पैकी 8 लोक लगेच ताब्यात घेण्यात आले आहेत. पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी 8 लोकांना ताब्यात घेतलेलं आहे.
ते आता पोलीस कस्टडीमध्ये आहेत. 2 जण फरार झालेले आहेत, त्यांचाही तपास सुरू आहे. मला वाटतं तातडीने या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे. आता यांचं म्हणणं आहे मुख्य आरोपीच यातून ज्यांनी कट असला तोच फरार आहे, निश्चित तोही लवकर ताब्यात येईल, त्यालाही कुठेही त्याची हयगय केली जाणार नाही.
भाऊ, बघायला
खूप काही जण जखमी आहेत, गंभीररित्या जखमी आहेत, उपचारासाठी खर्च करू शकणार नाही अशी त्यांची परिस्थिती असल्यास
अतिशय गरीब समाजातले मजुरी करणारे हे लोक आहेत. मी आता डॉक्टरांशी बोललो, दवाखान्यातही बोललो, अजून 1-2 जण सिरियस आहेत. त्यांचा जो उपचार होईल, तर काय जो खर्च लागेल ते करण्यासंदर्भामध्ये तजवीज आम्ही केलेली आहे. आमचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते त्या ठिकाणी दवाखान्यात आहेत, ते त्याची काळजी घेत आहेत.
खूप काही राजकारण समोर येतं या सगळ्या घटनेमागे.
गावातलं छोटं मोठं राजकारण, निवडणुकीमध्ये जो मयत आहे गोपाळ समाजाचा तो रिझर्व्ह कोट्यातून निवडून आलेला होता. समोरचे लोक त्या ठिकाणी होते, ते त्या ठिकाणी पडलेले होते. गावातलं राजकारण आहे, सगळ्या ठिकाणी कुरबुरे असतात, पण मला वाटतं त्याचं रूपांतर एवढ्या गंभीरपणे व्हावं ही दुर्दैवी गोष्ट आहे. कुरबुरे सगळ्या ठिकाणी असतात, नसतात असं नाही आहे, थोडाफार वैमनस्य असतं, पण अशा पद्धतीने जीवावरच उठणं किंवा असं बेदम मारहाण करणं मला वाटतं हे अतिशय चुकीचं आहे आणि म्हणून मला वाटतं झालेला प्रकार हा अतिशय निषेधार्ह आहे.
गावकऱ्यांनी
आरोपींवर कठोर कारवाई केली जाणार आहे सगळं.
आता मी सांगितलं ना आधी.
CCTV लावायची गावकऱ्यांनी मागणी केली पीडित लोकांनी.
हो, त्यांनी का त्याचा छोटासा माझे 5-7 घरं या ठिकाणी आहेत, त्यांनी सांगितलं की आमच्या घरासमोर तरी कॅमेऱ्याला म्हणजे समजेल कोण येतं काय करतं. निश्चित त्या संदर्भामध्ये पण गावकरी तसे समंजस आहेत, सरपंच या ठिकाणी येऊन भेटून गेलेत. एखाद दुसऱ्या फक्त हा कौटुंबिक म्हणजे एका कुटुंबाचाच वाद होता, त्यामुळे सगळं गाव त्यांनी जे सांगितलं मला गाव अतिशय चांगलं आहे, आम्ही अतिशय गुण्यागोविंदाने इथे राहतोय तितक्या वर्षापासून, गावाबद्दल त्यांचा कुठलाही आक्षेप नाही, पण तशी आवश्यकता असेल तर कॅमेरे पण आपण लावू.